नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन अर्थविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करावी, कशामध्ये करावी याबद्दल सविस्तरपणे माहिती माहिती पाहणार आहोत. मित्रांनो मित्रांनो मराठी माणूस शेअर मार्केटबद्दल जास्त अवगत नसतो किंवा त्याला त्या शेअर मार्केटचं जास्त ज्ञान नसतं. परंतु सध्या या मोबाईलच्या युगामध्ये, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मराठी तरुणांकडे सुद्धा सगळ्यांकडे तंत्रज्ञान उपलब्ध झाल्यामुळे आणि त्यातली त्यात मोबाईल हे जे तंत्रज्ञान आहे हे प्रत्येक सुशिक्षित असो, अशिक्षित असो, सामान्य असो किंवा गर्भश्रीमंत असो, या प्रत्येक व्यक्तीकडे आज मोबाईल हातात आता हातामध्ये आहे. त्याच्या सर्वांकडे फोर जी फाईव्ह जीचे मोबाईल आहेत आणि त्यामुळे शेअर market हे सर्वांना आता परिचित झालेलं आहे. मित्रांनो, त्यातली त्यात भारतामध्ये कोविडच्या नंतर किंवा कोविड कालावधीमध्ये जास्तीत जास्त ट्रेडिंग अकाउंट ओपन झालेले आहेत, म्हणजे जास्तीत जास्त माणसं शेअर मार्केटकडे वळलेले आहेत. परंतु या शेअर मार्केटकडे वळल्यामुळेच कित्येक लोकांना शेअर मार्केटबद्दलचे टिप्स देण्याबद्दलचे कॉल येत असतात किंवा शेअर मार्केटबद्दलचे टे टेलिग्रामवर अनेक चॅनल्स असतात आणि हे चॅनल्स काय करतात, मोफत सल्ला देतात. आमच्या चा चॅनलला जॉईन व्हा, कसल्याही प्रकारची फीस नाही वगैरे सांगतात आणि त्यावरती काही डेमो ट्रेड ते देत असतात आणि त्या त्याच ट्रेडवरती मराठी माणूस काय होतोय, त्या ट्रेडवरून स्वतःचे ट्रेड लावतो आणि खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सहन करतो. मित्रांनो, ज्यांना या शेअर मार्केटबद्दलचं ज्ञान आहे अशा व्यक्तींचा अनुभव किंवा त्यांचा अभ्यास जर आपण केला तर त्याच्यामध्ये असे निष्कर्ष काढले जातात की शंभर टक्के शेअर market कम करणाऱ्या लोकांपैकी फक्त पाच टक्के लोक या शेअर मार्केटमध्ये यशस्वी होतात आणि पंच्याण्णव टक्के लोक शेअर मार्केटमध्ये फेल होतात. याचं कारण काय आहे मित्रांनो, तर हे फक्त पाच टक्के लोकांना शेअर मार्केटचं प्रॉपर नॉलेज असतं आणि बाकी पंच्याण्णव टक्के लोक हे काय करतात, शेअर मार्केटचा कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता याच्या टिप्स बघ, त्याच्या टिप्स बघ, ह्याचे फोन कॉल ऐक, त्याचे फोन कॉल ऐक आणि त्यावरून ट्रेड घेणे आणि ट्रेड सेल करणे या गोष्टीमुळे स्वतःला प्रॉपर कुठलंही शेअर मार्केटचं नॉलेज नसल्यामुळे मराठी माणूस शेअर मार्केटमध्ये फसवला जातो, गंडवला जातो आणि मग अनेक आर्थिक मोठ्या प्रकारचं आर्थिक संकट मराठी माणसावरती येतं. आणि म्हणून जास्तीत जास्त लोक काय म्हणतात की शेअर market हा एक मौत का कुवा आहे. परंतु जर आपल्याला प्रॉपर अभ्यास असेल, आपल्याला शेअर मार्केटचं ज्ञान असेल तर शेअर market हे पॅसिव्ह इन्कम कमवण्यासाठीचं अतिशय चांगलं साधन आहे मित्रांनो. मग शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशा प्रकारे करावी, तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे आपण मुख्यतः दोन प्रकार आपण त्याच्यामध्ये समजून घेऊ शकतो. ते दोन प्रकार कुठले आहेत मित्रांनो? एक तर आपण शेअर मार्केटमधले डायरेक्ट शेअर घेणे आणि शेअर घेण्याबद्दल जर आपल्याला नॉलेज नसेल की कुठला शेअर घ्यावा, कुठला शेअर कधी घ्यावा आणि तो शेअर किती दिवस आपल्या ट्रेडिंग अकाउंटला ठेवावा आणि कधी सेल करावा याबद्दलचं जर आपल्याला प्रॉपर नॉलेज नसेल तर याबद्दलचाच अभ्यास करणारे लोक आहेत की जे तुमच्या गुंतवणुकीला योग्य दिशेने नेऊ शकतात आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचं प्रॉफिट मिळवून देऊ शकतात. जर आपल्याला योग्य नॉलेज नसेल तर अगोदर आपण स्वतः योग्य नॉलेज घेणं गरजेचं आहे शेअर मार्केटबद्दलचं. आणि जर आपल्याला ते शक्य नसेल तर आपण असे डायरेक्ट कुठल्याही कंपनीचे शेअर्स घेण्याच्या भानगडीमध्ये न पडता सरळ सरळ अशा लोकांसाठी, मराठी माणसासाठी दुसरा मार्ग आहे गुंतवणुकीचा शेअर मार्केटमध्ये, आणि तो मार्ग म्हणजे म्युच्युअल फंड. आता म्युच्युअल फंड म्हणजे म्युच्युअल फंड सुद्धा घे कुठलाही फंड की टाक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असं करून चालेल का? नाही. तर म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा आपण अभ्यास करूनच गुंतवणूक करायला पाहिजे. परंतु जेवढी रिस्क शेअर्स घेण्यामध्ये आहे, डायरेक्ट शेअर्स घेण्यामध्ये कुठलाही अभ्यास न करता, तेवढी रिस्क मात्र म्युच्युअल फंडामध्ये नाही. कारण म्युच्युअल फंड हे जे म्युच्युअल फंड हाऊस असतात त्या हाऊसचे जे मॅनेजर असतात ते एक आर्थिक तज्ज्ञ लोक असतात आणि त्यांना शेअर मार्केटमधला संपूर्ण अभ्यास असतो, किंबहुना ते पूर्ण वेळ त्याच कामामध्ये असतात. आणि म्हणून आपण एखाद्या फंड हाऊसमध्ये जर आपला मनी, पैसा इन्व्हेस्ट केला तर तो पैसा योग्य त्या दहा, बारा, पंधरा, वीस अशा प्रकारे त्या वेगवेगळ्या शेअर्समध्ये आणि वेगवेगळ्या प्रमाणामध्ये, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असलेल्या कंपन्यामध्ये आपला पैसा म्युच्युअल फंडामार्फत गुंतवला जातो मित्रांनो. आणि म्हणून ज्यांना शेअर मार्केटचं योग्य आणि प्रॉपर नॉलेज नाही किंवा ट्रेड कधी घ्यावा, कधी विकावा, शेअर्स कधी घ्यावेत, कधी विकावेत, शेअर आणि कोणते शेअर्स घ्यावेत याबद्दलचा अभ्यास जर आपल्याला शेअर मार्केटचा नसेल तर आपण डायरेक्ट शेअर घेण्याच्या भानगडीमध्ये न पडता, Demat account च्या भानगडीमधून शेअर्स घेण्याच्या भानगडीमध्ये न पडता आपण हा Demat account जरी आपल्याकडे असेल किंवा आपण Demat account जरी ओपन केलेला असेल तरी आपण डायरेक्ट ट्रेडिंगमध्ये न न करता आपण म्युच्युअल फंडामध्ये आपले पैसे इन्व्हेस्ट करू शकता आणि रिलॅक्सपणे कुठलाही दबाव न घेता. आणि आता जी कंडिशन आहे मार्केटमधली क्रॅशची, अशी कुठलीही कंडिशन असो न घाबरता आपण easily ten to twelve percent किंवा काही काही म्युच्युअल फंड हे वीस, पंचवीस, तीस टक्के सुद्धा रिटर्न देतात. असे चांगले म्युच्युअल फंड निवडून आपण त्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. आता जर तुम्हाला ट्रेडिंगच करायचे असेल तर डेली tradeing अशा प्रकारची न करता तुम्ही तिसरा एक मार्ग अवलंबू शकता आणि तो मार्ग म्हणजे swing trading. Swing trading म्हणजे काय मित्रांनो? swing trading म्हणजे योग्य त्या किमतीला तुम्हाला जर वाटलं की हा शेअर चांगला आहे, त्याचा तुम्हाला अभ्यास आहे, त्याचे रिटर्न तुम्हाला इथून मागचे माहिती आहेत, परंतु आज काही कंडिशनमुळे जर एखादा शेअर जर गडगडला असेल किंवा काही विशिष्ट किमतीपर्यंत खाली आलेला असेल, तो तुम्हाला परवडेबल असेल घ्यायला, तर तुम्ही तो शेअर घेऊ शकता. आणि एक दोन तीन चार पाच टक्क्यापर्यंत जर तुम्हाला प्रॉफिट भेटलं आठ दहा पंधरा दिवस किंवा महिना महिने एखाद्या महिन्यामध्ये तीस दिवसामध्ये जर तुम्हाला पाच टक्क्यापर्यंत चार टक्क्यापर्यंत सहा टक्क्यापर्यंत जर तुम्हाला रिटर्न भेटले की लगेच तुम्ही तो शेअर विकू शकता. म्हणजे एक विशिष्ट कालावधीपर्यंत अगदी एकदम डेली बेसिकवर न करता किंवा long term साठी न ठेवता एक आठ पंधरा महिना दिवसाच्या कालावधीमध्ये, महिनाभराच्या कालावधीमध्ये तुम्ही एखादा शेअर घेऊन चार पाच टक्केपर्यंत रिटर्न घेऊन तो जेव्हा तुम्ही सेल करता तेव्हा याला म्हणतात swing trading. म्हणजे पाच चार पाच टक्के मायनसला एखादा शेअर आला की तुम्ही ते ट्रेड बाय करू शकता आणि चार पाच टक्के तुम्हाला प्रॉफिट भेटलं, तो त्याच्या लेवलला गेला की तुम्ही ते शेअर अगदी अलगदरित्या सेल करू शकता आणि आपला चार पाच टक्के प्रॉफिट सहज मार्केटमध्ये अशा प्रकारे तुम्ही चलत चलत कमावू शकता. याला म्हणतात swing trading. अशा प्रकारचे तीन मार्ग आहेत मित्रांनो. कुठला जर तुम्हाला त्या शेअर मार्केटबद्दल किंवा शेअर्सबद्दल जर अचूक ज्ञान नसेल तर तुम्ही डायरेक्ट tradeing करू नका, त्यामुळे आपला नुकसान नक्कीच होऊ शकतं. जर करायचं असेल तर पूर्ण अगोदर अभ्यास करा. दुसरी गोष्ट आहे, ही जर रिस्क तुम्हाला उचलायची नसेल तर तुम्ही सरळ सरळ आपलं म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. आणि तिसरी गोष्ट, जर तुम्हाला tradeingच करायचं असेल तर swing trading करा. शेअर ट्रेड घ्या, शेअर्स घ्या, आठ दहा दिवस वेटिंग करा, चार पाच टक्क्यापर्यंत लिमिटेड माफक अपेक्षेमध्ये तुम्ही त्याचा प्रॉफिट प्रॉफिटची अपेक्षा करा. चार पाच टक्के तुम्हाला प्रॉफिट भेटलं की तुम्ही पंधरा दिवस किंवा ते चार दिवसात पण जरी तुम्हाला तसं प्रॉफिट मिळालं तुमच्या अपेक्षेप्रमाणे तर तुम्ही तुमचा तो ट्रेड विकू शकता, सेल करू शकता आणि आवश्यक तेवढं फायदा प्रॉफिट तुम्ही त्याच्यामधून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या दोन तीन प्रकारे मराठी माणूस, सामान्य माणूस गुंतवणूक करू शकतो आणि शेअर मार्केटमधून आवश्यक ते आपल्याला पॅसिव्ह उत्पन्न, पॅसिव्ह इन्कम नक्कीच मिळू शकतो. आणि म्हणून अशा प्रकारची गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये करायला पाहिजे किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना अशा प्रकारची काळजी आपण घ्यायला पाहिजे. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय Bharat. Be happy and be positive.